नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
समाधान उस्ताद विकास सर, विकास सर, हा तीन हजार. हा समाधान पारोळा. हो शाबास, बरोबर. चला तीन हजार रुपये कुस्ती चालू आहे. समाधान राजपूत पृथ्वीराज पाटील चांदवड. आता लास्ट कुस्ती, याच्यानंतर तहूर पहलवान. चला पाच हजार रुपयाची कुस्ती, तहूर पहलवान संदीप पिन्नर. चला भूषण पाटील तयारीमध्ये राहा. लास्ट कुस्ती पाणी. पाच मिनिटामध्ये संदीप पिन्नर तयार, तयारी करा. चला बस बापू.
दोस्ताना हॉटेलचे मालक आले, त्यांचंही स्वागत, धन्यवाद, आभार. त्यांनी सकाळी पाच हजार रुपयाची देणगी म्हणून त्यांनी पाच कुस्त्या लावलेल्या आहेत. आणि भूषण पाटील त्यांचे मित्र, हो, त्यांचे धन्यवाद. शबाश. अशी वाजंत्री वाजा की बारा पुरस्कार म्हणून आपल्याला एक पुरस्कार या भागामध्ये मिळता पाहायला मिळतो. चला खाली बसा, ये चिरीवरे. पुढची कुस्ती या संदीप बिन्नर. चला बडा गदा है लास्ट कुश्ती पप्पू की और भूषण पाटिल की है. तीन कुश्ती हो गई, चलो. आता एकच कुस्ती बाकी आहे मानाची, ती कुस्ती असेल भूषण पाटील नाशिक आणि कल्पेश पाटील पेडगाव याचा पहिले एक कुस्ती चांदवड जीवन शिंदे यांचा पट्टा सिंदर संदीप बिन्नर आणि टाहूर पैलवान भग भगवंत व्यायामशाळा विजय विजय गवळी यांचा पट्टा. हो, दोस्ताना हॉटेलचे मालक बाप्पा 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 शबाश. गोम्या आरामाने मजा घ्या. गोमा पैलवान हा पारोडा भागामधला आहे. येत्या चार तारखेला सतरा. दोस्ताना हॉटेलचे मालक राहुल पैलवान आता आलेला मैदानात. राहुल पैलवान गिरगावात अत्यंत. बोला भाऊ, गर्दी काढा. दोस्ताना यांचे.
मालक चला, गर्दी करू नका. चला, कुस्तीकडे लक्ष असू द्या. भूषण पाटील. हो, झालंय. आमिर पलवान बघा, किती रुपये बघा. दोन हजार रुपये कोणाला कुस्ती करायची? तलवारीचा बापू कुठे? चला, कुस्ती कोणाला करायची असेल? आमिर पहलवान. चला, दोन हजार रुपये आमिर पहलवान. ए, खाली बसा. ए किरीबाई, काय भाऊ? देवमान पहलवान कुठे? देवमान, देवमान कुठे? अमरदादा भडगावचा देवमान पहलवान कुठे? कुस्ती करा. कुस्ती तुमची झाली, कुस्ती करा आमिर सोबत. देवमान पहलवान, चला दादा, लगाव कुस्ती. देवमान, हा कुस्ती लावा. अशी तडफदार मी अमरदाचा पोरगा. चला देवमान, कुस्ती करा. अशी तडफदार कुस्ती केली पाहिजे नजरेने हजारो संख्येने कुस्तीचा आखाडा म्हणून तुम्हाला सांगतो, कुस्ती करा. ट्रॅक्टरवर जेवढे होते त्यांनी विनंती आहे, खाली उतरा. ट्रॅक्टर जेवढे बसलेले त्यांनी हे खांब काढायचे आहे. देवमान पहिला कुस्ती करो. अमरदाचा पोरगा म्हणजे आज कालच नंदीवाला अनिल पलवान सोबत कुस्ती यांची सोड झाली आहे. अरे तयारी आपली आजची आहे, त्यामुळे कुस्ती कडक तयारी केली पाहिजे म्हणून. चला सरकार लढाई करू नका, कुस्ती कर. राहुल पहलवान मैदानात या, निलगानवाले. गोमा पहलवान हा अति सुंदर पिपरी हाड म्हणून सराव करतो. हा समाधान राजपूत पारोडाचा यांचा विरुद्ध म्हणून पृथ्वीराज चांदवड जीवन शिंदे यांचा पट्टा. कुस्ती महर्षी एकोणीसशे त्रेपन्न साली मामासाहेब मोहोळ या कुस्ती याची स्थापना केली. त्या या सोनेरी इतिहास मध्ये या कुस्तीचा इतिहास व मानाचा गदा चालू आहे. महाराष्ट्र केसरी त्यांच्यापासून सुरुवात. बालाजी रवी या कुस्तीचा मैदान या कसारा गावामध्ये गणू महाराज यांचं मी स्वागत करतो. मागच्या वर्षी होते आमच्या नजरेमधून त्यांनी गदाचा मान कोठारा वर्षी त्यांचा हाताने राहतात, त्यांच्या सर्वांचं स्वागत स्वागत स्वागत. अति सुंदर मुकेश पलवान बोला. चला ताहूर पहलवान, दीपक रत्नाकर दक्षिण गणू महाराज मानाची गदाला एकावनशे रुपये त्यांनी पंच कमिटीला दिलेले आहेत. त्यांचे मी स्वागत स्वागत स्वागत. ताहूर पहलवान आणि संदीप पिंडर तुम्हाला मैदानात बोलत आहे. ही कुस्ती आता फक्त दोन मिनिटात होईल. पुढची कुस्ती संदीप पिंडर चार वेळा पुकारा दिलेला आहे, त्याचा शेवटची कुस्ती होईल. तुम्हाला चार वेळा पुकारा दिलेला आहे.
मेजर नाना आलेले असतील कलवाडीहून, सर्वांचं स्वागत. त्यांच्यासोबत कैलास खर्डे असतील, बापू पलान, सर्व वस्ताद गुरु आले असतील, सर्वांचं स्वागत आहे. ऐ, संदीप बिन्नर चला मध्ये चला नाना वस्ताद राहुल आबा. एकच नंबर कुस्ती चालू आहे. मैदानात आली शेवटची मानाची कुस्ती म्हणून ते बी आपल्या मैदानात पप्पू पलान आलेले आहेत. कल्पेश पाटील केळगाव विरुद्ध भूषण पाटील मैदानात चला. शेवटचे पाच मिनिटं राहुल दादा पंच म्हणून थांबा तुम्ही, ज्यांना करता म्हणून त्यांनी थांबायचं आहे. पाच मिनिटं उपस्थित म्हणून चला. संदीप बिन्नर मैदानात आलेला आहे. शाबास. आगळे तहूर पहलवान भगवंत व्यायामशाळा मालेगाव विजय गवळी यांचा पट्टा तहूर पहलवान मैदानात चला. या मैदानाची कुस्ती आम्ही पाहणार आहोत. कुस्ती कशी चालते म्हणून शेवटची कुस्ती. आगळे शाबास यांच्या विरुद्ध संदीप बिन्नर जीवन वसंत तालीमला चांदवाड. आता लढत त्यांची होईल, पाच हजार रुपयाची कुस्ती आहे.
अतिशय छान प्रकारे या ठिकाणी कुस्त्यांचं आयोजन या ठिकाणी दर वर्षाप्रमाणे होतं. मित्रांनो, कुस्ती समितीमध्ये यांचं मोठं योगदान असतं. मित्रांनो, या कुस्त्या झाल्यानंतर आपला मानाचा गदा उरलेला आहे. मित्रांनो, ती मोठी कुस्ती होईल.
गोपी पंचाळ चला, झाला टाइम. रोहिदास झाला एक मिनिट. ओके,
या कुस्तीचा निर्णय द्यायचा आहे विकास सर. एक मिनिट.
एक मिनिट. अतिशय सुंदर अर्धा तास म्हणून तीस मिनिटासाठी कुस्ती अतिसुंदर केले. जीवन वसंत तालीमधला पृथ्वीराज पहलवान आणि भूमा पैलवान यांच्या अतिशय सुंदर
डाव करायचा आहे. डाव, डाव आणि प्रतिडाव.
आणि पंजाब मधून सराव करणारा सरा सलाद दोन आणि सरदिल पैलवान यांचे स्वागत.
जेव्हा तेव्हा जास्तीचा अंदाज सोडायची का?